Karjat police ठाण्याच्या बाहेर माजी आमदार सुरेश लाड यांनी पायरीवर झोपून आंदोलन सुरू केलंय. हे आंदोलन सीमाबंदीच्या कामावर आक्षेप घेत शेतकऱ्यांच्या न्यायासाठी करण्यात येत आहे. लाड यांनी आरोप केलाय की कोणतेही सर्वेक्षण न करता शेतकऱ्यांना दमदाटी करून सीमाबंदीचं काम सुरू आहे. तसंच शेतकऱ्यांना भेटून त्यांच्यावर दबाव टाकला जात असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. सुरेश लाड हे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आहेत. या आंदोलनात सुरेश लाड यांनी कर्जत पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मनमानी कारभारावरही टीका केली आहे. त्यांनी विविध प्रकरणांमध्ये अधिकारांचा गैरवापर केल्याचा आरोप लाड यांनी केलाय. त्यामुळे या अन्यायाविरुद्ध ते ठाण्याच्या बाहेरच आंदोलनाला बसले आहेत. या ठिकाणी असंख्य कार्यकर्ते आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस उपविभागीय अधिकारी डी डी टेले हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. कल्पतरू प्रकल्पातील शेतकऱ्यांवर दबावाचा आरोप. पळसदरी येथील कल्पतरू प्रकल्पात अपंग शेतकऱ्यांवर अन्याय होत असल्याचा आरोपही सुरेश लाड यांनी केलाय. त्यांनी मागणी केली आहे की कल्पतरू कंपनीनं ज्या जमिनी ताब्यात घेतल्या आहेत त्याची सीमाबंदी करताना मोजणी करावी, तसंच शेतकऱ्यांना वेळ द्यावी आणि अतिक्रमण थांबवावीत. विशेषतः पांडुरंग शिर्के मुक्काम वर्णे या शेतकऱ्यावर अन्याय होत असल्याचा मुद्दा लाड यांनी उपस्थित केलाय. शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी लढा सुरू ठेवण्याचा निर्धार त्यांनी या आंदोलनाच्या माध्यमातून व्यक्त केला आहे.
स्थानिक आमदारांना त्यावेळेस आपण पत्रव्यवहार केलं होतं सर्व, म्हणजे जेव्हा ज्या वेळेस कंपनीने तिथे प्रोडक्ट प्रोडक्ट सुरू केलं, हे केलं, स्थानिक आमदारांचे भाऊ माझ्याकडे आले होते एक दहा पंधरा दिवसापूर्वी. त्यांनी सांगितले, पांडुरंग तुझ्या शे शेतीचं काय आहे ते ते बसून आपण करून टाकू. परंतु मी त्यांना स्पष्ट सांगितलं, तुम्ही टी एल आर मार्फत सर्वे करा. टी एल आर मार्फत सर्वे झाला, गव्हर्नमेंट सर्वे झाला करणार असेल कंपनी तर मी जी त्यांची जागा निघत असेल तर मी द्यायला तयार आहे. परंतु कुठल्याही प्रकारचं ते कंपनी गेली वर्षभरापासून सर्वे केलेला नाही त्यांनी. आणि विशेष म्हणजे जे मनोहर थोरवे इथे आले होते त्याच्यानंतर संकेत भाषेंनी मला फोन केला का तुमची जागा तुम्ही तुमच्या जागेवर ते जागा त्यांची कंपनीची निघते ती ते जागा सोडा. मी त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे की तुम्ही गव्हर्नमेंट सर्वे करा, टी एल आर मार्फत सर्वे करा, परंतु कुठल्याही प्रकारचा कंपनी सर्वे करत नाही. आणि मात्र हे गुंड येऊन म मला धमकवतात, माझ्या शेतीची नासधूस करतात.
आहे आपण किती
आणि मनोहर थोरवेंनी मला माझी ना मनोहर थोरवेची जेव्हा लाड साहेबांच्या ऑफिसमध्ये चर्चा झाली तेव्हा मी त्यांना सांगितलं की बाबा तो ते म्हणले मला का तुम्ही स जिथून सांगाल तिथून ते कंपनीला कंपाऊंड घ्या करून घ्यायला सांगतो. परंतु ते बोलले आणि आणि केलं उलटच. म्हणजे कंपनीची माणसं आली आणि काही गुंड आले आणि त्यांनी माझी शेतनं नासधूस केली आणि मला धमकवले. आज पुन्हा एक प्रकार घडला, तो मला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. या यातून माझं जर काय बरं बरं वाईट झालं तर कल्पतरू कंपनी आणि त्यांचे गुंड हे जबाबदार राहतील.
मग आम्ही शेतकरी जमीन ठेवायची का नाही ठेवायची? चिंदू बंडू कदम, माझा दोन सर्वे नंबर आहेत तिथे. हे पोलीस स्टेशनला पण तक्रार केली, तहसीलकडे क- केली, कलेक्टरपर्यंत केली, तरी कोणी भाम घेतली नाही. माझ्याकडे झराप आहेत. वर्ष वर्ष दीड वर्ष झाला, कुणी ना दात फिरत घेतलीच नाही. ती भूमिका आमच्या शेतकऱ्याला आम्हाला न्याय द्यायला पाहिजे. हे भाऊ केलं, हे चांगलं केलं आमच्यासाठी. मी बोलतो न्याय मिळेल कसं ते आता पाठीशी खंबीरपणे उभे असलं न्याय मिळू शकतो ना. आता एक सरकारी लोकांना त्यांची बाजू धरली तर आम्हाला न्याय कसा मिळेल? आता ना गेल्या वर्षी होते, आम्ही तिथं ते बाउंड्री मारायला गेले तर आम्ही धावत गेलो. आम्ही गेले तर चार पाच मोठ्या मोठ्या फोर व्हीलर होत्या. आम्ही गेले मग पळून गेले ते तिथनं लाईन मारले ते. सर्वे नाही काय नाही. तुम्ही सर्वे करा, तुमची जागा तुम्हाला घेऊन टाका ना, आम्हाला नको आहे ना तुमची जागा. पण आमची लोक त्याला साथ करतात.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.